Shri Swami Samarth. Nisharaj voice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा वर्षभरातील साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. तर या दिवशी ध्वज उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. या दिवशी एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालतात. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधतात. कलशाला पाच गंधाचे ओळी ओढून हार बांधतात. नंतर कलश उघडा ठेवून काठीला आंब्याचा डहाळा, लिंबाचा पाला बांधतात. या प्रकारे गुढी उभारून वर्षभर सुखात जावो अशी कामना करतात. आपल्या सर्वांना माहीत असेल की या दिवशी कडुलिंबाच्या पानाचे किती महत्त्व आहे. ते म्हणून सर्वात आधी तर कडुलिंबाची पाने खाऊन दिवसाची सुरुवात करावी. नंतर गुढी उभारल्यानंतर विधिवत पूजा करावी. गुढीला अर्पित लिंबाचे पाने गुढी काढल्यावर धान्यात ठेवावे. याने धान्यात कीड लागत नाही आणि वर्षभर घरात भरभराटी राहते. देवी अन्नपूर्णा आणि धान्याची कमतरता भासत नाही. तसेच आपण आज कडुलिंबाचा उपाय करणार आहोत. म्हणजेच तसेच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानातून केवळ दोन पाने तिजोरीत किंवा गल्ल्यात किंवा आपण पैसे जेथे ठेवतो त्या ठिकाणी ठेवावे. याने धनात वृद्धी होते, आर्थिक अडचण दूर होतात आणि वर्षभर पैशाची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पाने पूजेत वापरलेलेच असावेत. झाडावरून सरळ तिजोरीत ठेवल्याने लाभ होण्याची शक्यता नसतेच. तसेच या शुभमुहूर्तावर किमती वस्तू, दागिने इतर खरेदी करणे देखील श्रेष्ठ ठरतं. कारण गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून त्याची पूजा केल्याने घरात भरभराटी होते.